तुमचं?
एकदम आनंदात चाललंय, एकदम सुखात.
पोरा सोरा, म्हातारा म्हातारी विचारलंय बा,
आई वडील सुद्धा माझ्या आनंदात आहे.
तुमची म्हातारी शाळेत जाती का?
म्हातारी शाळेत जाती का?
राम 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 भाऊ,
म्हातारी शाळेत जाती का? काही तुला अक्कल आहे का?
शाळेत जाते का?
हा,
अरे काय डोक्यावर,
तू नेमका हवालदाराच आहे का?
तुला काय बेलदार दिसतो का मग?
अरे म्हातारी शाळेत नाही जात, म्हातारी शुभमला घेऊन चालली शाळामध्ये.
अरे का जाती, कशाला जाती?
का जाती माहितीये का?
हा, अरे
अरे
एका हा
बाबा
अरे बाबा, शुभमला घेऊन अशोक स्तंभावर रुंटा हायस्कूलला जाती.
जाते यांची म्हातारी शाळेत.
रुंट हायस्कूल शाळेचं नाव आहे.
अरे उंटाव बसून जाती.
अय उंट नाही, रुंट हायस्कूल.
हा तेच तेच.
का जाते माहितीये का?
का जाती?
एक दिवस भात भेटतो, दुसरा शिरा, तिसऱ्या दिवशी भाऊ
भात शिरा, उकडेल अंड्याचे टरफल.
काय चांगले खाले ते काय.
महाराज,
अरे
चांगलं खाल.
देवाचा गंधाला गणासोबत गवळण झाली.
हा
देव बोलवायच्या जागरणाला बाई,
झाली.
बर
देव जर या कार्याला बोलावल्या नाही, या जागरणाला शोभा येणार नाही.
नाही. हा
आपण जेजुरीला का जातो?
का जातोय?
पहिला खंडोबा पालीचा,
पालीचा जेजुरीचा.
नंतर जेजुरीचा. हवालदार साहेब, पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला?
बोला. म्हणजे या सुद्धा तुम्हाला माहित नाही.
नाही बा,
बरं झालं मलाच विचारलं शहाण्या माणसाला.
आणि तू शान आहे का?
आणि मग
आणि ते ब-
पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला?
हा अहो टाटा सुमो करून आला.
टाटा सुमो काही अक्कल आहे का मूर्खा?
अरे इच्छी नावला गोड्या.
काही पण काही चटाणी.
अरे
अरे हानू ना काय आता लागत नाही.
आता लागेल ना का रे?
टाटा सुमो.
हा
टाटा सुमो करून. अरे काय बोलतोय,
अरे तू काय मध्ये मध्ये बोलतो?
काय झालं?
आमच्या तिथला बारागाव पिंपरीचा पानसऱ्याचा खंडू टाटा सुमो करून गेलता म्हणून मी सांगतोय.
खंडू.
तुला पानसऱ्याचा खंडू विचारला का? हे नफऱ्या, पालीचा खंडोबा पालीचा.
मग कोणचा? हा तो कोणच्या नार्यानं पाहिलाय बा?
अरे भाऊ टाटा सुमो करून नाही येत देव.
मग कसा?
देव कसा आलता माहिती का? देव युटिलिटी करून आलताय.
ए उटिलिटी.
काय झालं
अरे एवढ्या महिन्यापून तो जीवाची उटिलिटी झाली ना.
मग आता?
याच्या दारात खाय त्याच्या दारात खाय, पारा असा सापळा झालता, पण महिन्यात तू तयार झाला रे.
हा असेच झुरून झुरून मारा तुम्ही.
देव जेजुरीला आला कसा?
कसा?
देव टाटा सुमो करून येत नाही, देव ओटिलिटी करून येत नाही.
आणि मग बरोबर आहे.
पहिला खंडोबा पालीचा,
पालीचा.
नंतर जेजुरीचा.
हो बोला.
हवालदार साहेब, देव जेजुरीला कसा आला? संगमनेरचा वलम राजा वत देवाचा भक्त हो.
बघताना जी
संगमनेरचा वलम राजा दरवर्षी जायचा पाय पाय पाली गावाला. ऐंशी वर्षाच्या आला वयाला, जावाना त्याला पाली गावाला काय बोलू लागला पालीच्या देवाला.
हा
संगमनेरचा वलम राजा दरवर्षी पायी पायी पालीला जायचा.
बर.
ऐंशी वर्षाचा वय झालं, त्याला पालीला जावत नाही.
झालं नाही
पालीच्या देवाला सांगू लागला, देवा मी आता थकलो, माझ्या संग यावा संगमनेरला.
हा बर. काय सांगू बघता तुला रे,
आहा,
तुझ्या संग संगमनेरला येणार गोष्ट खरी.
खरी
तुम्ही पुढा पुढा चालायचं, मी तुमच्या माग माग चालणार.
असं का?
मनामध्ये कुठली शंका नाहीची, मांगा वळून देवा बघायचं नाही.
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 आणि तुम्ही जर मागा वळून बघितलं मी तिथंच थांबून घेणार.
बर अय्या चला आवाज.
कोणचा डान्स येतो?
वा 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 वा, काय नाचला काय नाचला या
काय म्हणला? नाचला?
रेकडगाव काय रेडगाव काय नाचला काय नाचला असा नाचला.
हा, नाचला नको म्हणून नाचला मग.
अरे नाचला म्हटलं
हा तेच.
काय म्हणलं रे?
असा नाचला असा नाचला असा नाचला नाचला म्हटलं नाचला म्हटलं नाच येडगाव काय रेडगावात नाचला असा नाचला भाऊ नाचायला तो मग
काय म्हणलं तू? नाचला म्हणावा, तू कुशाल नाचला म्हणतो. येडगाव नाही, तू काय म्हणलं? येडगाव,
नाचाया जोड नाही.
येडगाव
रेडगाव, रेडगाव.
रोडने नाचायला.
जोड जोड नाही असा नाचला.
असा भाऊ नाचला.
सांगली साताऱ्याला त्याचे लांब लांब कार्यक्रम.
सांगली सातारा, लांब लांब कार्यक्रम.
बापरे, धुळ्याचे जाऊ पाहुणे आले
हा,
हा
सुपारी द्यायला.
याच्या येऊन पडले.
ए पडले म्हणते काय कस कार्यक्रम द्यायला आला कार्यक्रम ते म्हणे सुपारी द्यायची नाचायची.
काय झालं? कार्यक्रम द्यायला आले ते. नाचायची सुपारी
पुण्याला ते एक लाख एकावन्न हजार निलाव निलाव.
एक लाख एकावन्न हजार. जेव्हा भाऊचा निलाव निघाला,
औरंगाबादचे आले त्यांना पासष्ट हजार पासष्ट हजार गेले तरी नाही म्हटलं.
तू काय निलावाचा आहे का तो? पासष्ट हजार
नवरदेवाला म्हटलं नाही नाही सुट्टी नाही सुट्टी नाही.
म्हणजे सुट्टी नाही.
नाचायच्या मोठ्या मोठ्या सुपाऱ्या.
नाचायच्या मोठमोठ्या सुपाऱ्या.
भडगाव पाचोरी जवळ पाहुणे आले, त्यांना म्हणलं तुम्हाला घेऊन जा, तो सोडेल जाणार
भडगा पात्र पाहुणे आले काला
का हो?
नाचायला नाचायला.
नाचायला.
हा हा सुपाऱ्या मोठे जाऊ सुपारी घेतली त्यांनी एक लाख पंचवीस हजार रुपये देऊन टाकले.
बरं भाऊ, आता हा हा मार्केट आलं काय?
वरचे पंचवीस दिले, एक लाख देऊ म्हणजे शेवटच्या दिवशी उदाळाले याच्यावर.
हा बर, शेवटच्या दिवशी देऊ.
वर गेलो.
अरे सुट्टे करून नाही का मग उदळे चाल.
बरं भाऊ नाचला का रे भाऊ?
हा काय झालं?
सुपाऱ्या कशा कशा घेतो?
सुपारी हा हिला विचारू नका.
हा कोणत्या कोणत्या
सुपारी लय मोठी.
कोणत्या कोणत्या?
येस दहा दहावीची वर्ष श्राद्धाची.
हा तुला कोणत्या सुपारी विचारलंय?
अरे तो बापाच्या वरातीत मी नाचले आणि तू दावे करायला हा
तू आता मा चुलता नाही.
म्हणून महाराज देव जेजुरीला आला कसा?
हा कसा
संगमनेरचा वलम राजा देवाला सांगू लागला, देवा तुम्ही माझ्या संग संगमनेरला यावा.
राजा? वा
देवानं सांगितलं मी येणार, पण मनामध्ये शंका आणायची नाही, मागा फिरून बघायचं नाही.
बर
ज्याप्रमाणे स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं त्या देवाने भक्ताला सांगितलं तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीशी आहे. मनामध्ये शंका आणायची नाही. वलम राजा पाली गावातून निघाला, फलटण मार्गी शिखर शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी कडी पठारला आला.
हो आला जी दी हा
वालमाच्या मनात शंका आली. शंका ही प्रत्येकाच्या मनात असते. वाघ्याला सुपारी दिली येते का नाही, शंका ही चांगली नाही.
आई
मागा फिरून पाहू लागला, देवानं तिडं वसवली.
जदोरी हो जदोरी दी दी हा
जर त्या वालमानं माग पाहिलं नसतं, देवा संगमनेरला आला असता.
आणि मग लई जवळ संगमनेर म्हणजे लई जवळ.
संगमनेर लई जवळ, अगदी जवळ, लई जवळ.
वणी पासून फक्त तीनच किलोमीटर संगमनेर.
तू ध्यानावर आहे ना वणीपासून,
काय झालं? तीन किलोमीटर संगमनेर.
तू कोणता संगमनेर सांगत?
आणि ते चिखल आंब्या बसलं
अरे बाबा संगमनेर तालुका आहे.
नाही बो, तो काय आपल्या ग्रंथात आला नाही, पाहिला भेटला नाही.
म्हणून देवानं वसवली जेजुरी.
वा वा बोला.
हवालदार साहेब, खंडोबानं पहिलं जागरण कुठं केलं?
म्हणजे या सुद्धा माहित नाही.
नाही ना दादा.
अहो लईच येडे राहिले हो.
ए, येडे म्हण नको.
आणि मग पहिलं जागरण कुठे केलं?
हा
अहो नाशिकच्या वाघाडीत केलं.
गेला वाघाडीत, गेला गेला वाघाडीत.
गेला का वाघडीत का रे? अय चिनावलात वाघडीत काय झालं?
मग अय तू एवढा शान आहे ना, तर तू सांग बरं कुठं केलंय?
देवानं जागरण कुठं केलं माहिती?
कुठं केलं?
वाघडीत नाही का जागरण?
मग कुठं?
देवानं जागरण कुठं केलं? वाडीवर आहे चिमनबारी.
ए चिमनबारी, आईला तू लाठ्या म्हणून लाठ्यात झाला का रे?
मग काय झालं? हवा ना भाऊ.
अरे काय चावलं तो, तिथे गावठी भेटत होती, आता इंग्लिश भेटायला लागली म्हणतो ची वाघाडीत काय म्हणतो चिमनबारी, काय चावलं?
अशा ठिकाणी देव पहिलं जागरण केलं पाली गावाला वाघाडीत.
वाघाडीत केलं.
देव वाघाडी जागरण करतो.
मा नाव काय?
खंडू वाघाडीत.
माय ड्युटी कुठं चालू आहे? आणि मा अहो काय करतो म्हणजे अख्ख्या जगाला माहिती आणि तुम्हाला माहित नाही.
तू वाघाडीत काय करतो? काय करतो?
दारुडे पकडितो, त्यांना घरी घेऊन येतो, त्यांची उद्या मी पेतो.
हा हा
ही जनसेवा.
दारुडे त्यांना त्यांची उरेल ही.
पकडितो, घरी घेऊन येतो, मी पेतो जनसेवा.
एक काम कर, पंधरा तीन वर रेडगावात थांब.
का सप्ताच बसविला.
नका इड नका.
देवा अशा ठिकाणी नाही जागरण करीत.
मग
पहिलं जागरण केलं पाली गावाला, दुसरं जागरण केलं जेजुरीला, तिसरं जागरण केलं पंढरपुराला.
गावाला
हो,
मुराला जी जी जी
पंढरपुरामध्ये देवानी जागरण का केलं हे लक्ष देऊन ऐका.
का केलंय?
कुणी वारकरी मंडळी असेल, कुणी खंडोबाचे भक्त असतील, कुणी स्वाध्यायी मंडळी असेल, कुणी बाबाजींचे भक्त असतील, पण पांडुरंगात आणि खंडोबात बदल नाही, बदल नाही.
हो आहेच, खरी गोष्ट आहे. वा वा. हो. पांडुरंगातन खंडोबात. अरे गप्पा, काय चावला तो, काय बोलतो? बदल हाय,
उचल रे उचल, फेक.
बदल हाय, बदल.
पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
अरे बाबा हाय रे.
अरे बाबा नाही रे.
अरे बाबा खंडूचे एक एकर कांदे,
पांडूची
पांडूची कोरडवाहू जमीन आहे, त्यांना प्यायला पाणी नाही. सकाळी या सोमभाऊ ना त्याच्या घरी जाऊन मोडक्या सायकल दोन डरम भरून नेऊन दिले.
खंडूचे आणि पांडूची.
एक एकर कांदे, कोरडवाहू जमीन, त्यांना प्यायला पाणी नाही.
तू कोणचा खंडून कोणचा पांडू सांगतो?
डोंगऱ्याचा खंडून कोंबड्याचा पांडू, डोंगऱ्याचा खंडून कोंबड्याचा पांडू,
डोंगड्याचा, कोंबड्याचा, तू कुठला सांगू राहिलाय?
खंडू पांडू आणि तुमच्यात पाथर्डीच.
पंढरपूरचा पांडुरंग.
अय सोमभाऊ इकडे, सोमभाऊ,
काय झालं भाऊ? आलो. काय म्हणला?
स्वांगभाऊ नाही, स्वांगभाऊ
हा सोमा भाऊ,
टाळे बोल.
काय
आजचा कार्यक्रम झाल्यावर ना भाऊ, मग असं तुला लांब नेऊन सोडील सिन्नर तालुक्यात.
हा लांब का? अरे ते सिन्नर तालुका किरकोळ मी लई येईन.
लय लांब नेऊन सोडील बा तुला मानमोड्यामध्ये हॉलमध्ये सिन्नर तालुक्याचे समर्थ ऐंशी तिकडं
समर्थ लॉन्स.
ते लॉन्च पाई मला.
तुला नेणार. हो, डायरेक्ट फाशी देऊन टाकायचे.
वा वा. अरे वा,
तू तू पिपाणी फोडू का? ए तो एक पटन तू दुपट. तुला एवढा आनंद झाला कसा?
अहो आनंद झाला कसा म्हणजे तो बोललाय कसा पाहिला का?
मग
तो म्हणा इडून उद्या का सिन्नरला नेणार, सिन्नर सिन्नर वरून मान मोड्यात नेणार आणि तिथं समर्थ लॉन्च आहे
नेणार. हा,
तू तयारी करून ठेवणार समर्थ लॉन्स.
आणि ते मलाही माहिती बर का लॉन्च, आणि तिथं याची भाची मला देणार. काय म्हणा
तुझी बाई भाची अय टाकली आहे.
भाशी द्याचा मापाचा तरी आहे रे नाफऱ्या.
मग तो काय ऐकलं
तू टाळे होय रे.
काय?
अरे भाची द्यायचं दोन चार दात तरी आहे, तू कुत्रेच बसतो का?
अहो दात उद्या टाकतो मी, पण बाची देणार ना.
भाची नाही, अरे फाशी फाशी आयला म्हणलं चरट घेतलं होतं
मग काय म्हण? ए फाशी नको देऊ.
आत्महत्या आत्महत्या.
मग आत्मा.
नाही नाही नको.
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल.
विठ्ठल तुझा नव्हे.
जागरण केलं पांडुरंगाच्या घरी. अरे विश्वर पंढरपुरी आत्मा नांदतो मल्हारी, नांदत मल्हारी धनी देवा नांदत जेजुरी.
नांदतो मल्हारी, नांदतो मल्हारी देवा, नांदतो जेजुरी.
काय करू राहिलाय?
हो मला असं झालं नाही, बरी वाढेलच बरी.
विश्वर पंढरपुरी आत्मा नांदतो मल्हारी.
नांदतो मल्हारी देवा नांदतो जेजुरी.
तिकडे विठेवर उभा, इकडे घोड्यावरी शोभा,
घोड्यावरी शोभा देवाची घोड्यावरी शोभा.
तिकडे भीमा चंद्रभागा, इकडे वाहे करा गंगा,
वाहे करा गंगा देवाची वाहे करा गंगा.
तिकडे राई रुक्माबाई, इकडे माळसाबा नाही.
माळसभा नाही देवाची माळसभा नाही.
जोडीदार, जे पंढरपुरामध्ये आहे ते जेजुरी, ते देवात बदल नाही.
बोला खरी गोष्ट आहे, बदल नाही.
कुणी वारकरी मंडळी असेल, कुणी खंडोबाचे भक्त असतील, पण देवात बदल नाही.
हो वा वा, बदल नाही.
बदल केला असेल तो फक्त तुम्ही आम्ही. तिकडं पुंडलिका दर्शन, इकडं यंगडी प्रधान, यंगडी प्रधान देवाचा यंगडी प्रधान.
पुंडलिका दर्शन इकडं हे गडी प्रधान, हे गडी प्रधान देवाचा हे गडी प्रधान. हा
इकडे कुठं चालला बॉम्बटे मारी?
काय झालं, माई नेमकी आलटू गाडी, तिचा गिअर पडला रिवर्स, ती रिवर्स डळली.
हा, तिकडं पुंडलिका दर्शन, इकडं हेंगाडी प्रधान,
हेंगडी प्रधान देवाचा हेंगडी प्रधान.
तिकडे काकड आरती, इकडे ड्युटी पाजळती,
ड्युटी पाजळती देवाची ड्युटी पाजळती.
तिकडे दहीहंडी फुटती, इकडे लंगर तुटती,
लंगर तुटती देवाचा लंगर तुटती.
तिकडे कीर्तन चालती, इकडे जागरण घालती,
जागरण घालती देवाचे जागरण घालती.
गळा तुळशीच्या माळा, इकडे भंडारी पडे गळाव,
भंडारी पडे गळा देवाची भंडारी पडे गळा.
तिकडे बुकिया चालल्या ना, इकडे भंडारा भूषण.
भंडार भूषण देवाचा भंडारा भूषण.
जोडदार, पंढरपुरामध्ये बुक्का लावले जातो आणि जेजुरीला भंडार लावतात.
बोला, खरी गोष्ट आहे. हो,
आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत.
तुम्ही पांडुरंगाचे भक्त. सोमभाऊ इकडे, पांडुरंगाचे भक्त आपण चांगले ओळखितो.
मग
या अशा काळ्या कलरचे असले ते, आपल्यासारखे ढवळ्या कलरचे असले ते कशी काय आमची पारख
पांडुरंगाचे भक्त, खंडोबाचे भक्त. मग
पांडुरंगाचे भक्त तुम्ही कलर काळ्या कलरचे असले ते तुमच्यासारखे.
कलर वरून पांडुरंगाचे भक्त, ढवळ्या कलरचे खंडोबाचे भक्त.
हो, त्या माळ का तोडली काय काय केलं जाऊ यांच्या गळ्यात माळ, हे सारे जगाचे का
का हा ए तसं आहे का ते? अरे बाबा, जेवढे माळीला बोक तेवढे लबाड लोक. आणि ज्याच्या गळ्यात एकशे आठ मणी ना, त्याच्या वाणी चावनात नाही कोणी.
हा.
असं खरंय.
आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का खरी गोष्ट आहे. असा रुपयाचा बुक्का घेतला, कपाळाला लावला, दळाले दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढर.
घेतला, लावला, पंढरपूर
सुना मुलांना उचकून दिलं का पंढर, कामाधंद्याचा कटाळा आला का पंढरपूर.
पंढरपूर. मग
असे तर तुम्ही उड्याल बल्ब.
अय उडेल बल्ब म्हणतो काय
तुला काही अक्कल आहे काय?
काय
का रे?
काय बोलतो रे चांगल्या माणसाला तू? इकडे काय बोलतो त्याला? अरे चांगल्या माणसाला तू काय बोलला? उडेल बल्ब म्हणतो का?
हा काय झालं?
काय कळत का तुला? काय उडेल बल्ब आहे का सांग बरं.
काही चुकला असेल तर तो वरमा हातात दे भाऊ.
लोकांनी तो करताच काढले.
लोकांनी तो करतोच काढले का रे?
बरोबर
इकडे उडेल बल्ब म्हणतो खुशाल.
उडेल बल्ब म्हणतोय
मग काय
काय
तुला, उडेल बल्ब दिसतो काय?
ए बरं किशोर, मा जर खोटं वाटत असेल तर याला फक्त म्हणा तेवढा चष्मा एवढ्या पब्लिकला काढून दाखव.
काय झालं? हा हा हा
याचा जर एक बल्ब उडेल नसला तर मी तुम्हाला बकराचा आणून का होईना देतो.
हा उद्या बस.
आमच्याकडे बुक्का लावले जातो, बुक्का.
बुक्का बाबा आमचा तसा नाही. असा दहा रुपयाचा भंडार घेतला, कपाळाला लावला, टाका दहा रुपये.
घेतला,
म्हणून देव तुमचा टाटा सुमो करून तुमचा देवही पायी पायी नाही.
अ मोठमोठ्या गाड्या करून आमचा भक्तही पायी पायी नाही.
बरं, मला एक विचारायचं मी, जर तुमचा भक्त जेजुरीला निघाला, हातात पिशी,
बोला, हातात पिशी, पिशीत पिशी,
काय म्हटलं? हातात हातात पिशी, ए
हातात पिशी, पिशीत पिशी. हो मग लांब नका जाऊ, आपण असं इंचूरवरून आलो आणि तेव्हा ते दोघं तिघं मांग पुढं चालले होते, त्यांच्या हातात काळ्या पिशव्या नाव
हा हा काळ्या पिशीचं नाव घेतो काय? हातात पिशीत, त्याच्यावर त्याच्यावर देवन पिशी, आणि तुम्ही
पिशी, देव बाकर चादर बाकड्या खाली धाब्यावर नाश्ता पाणी,
म्हणजे देवाला कराबाई शिवाय तुम्ही दाब्यावर हो सोर.
सुटकाच नाही. देव बाकड्या खाली डुकू डुकू पाहत्या, पण आम्हाला शब्द बोलती नाही.
लोक देवाच्या दाकात
देव आमच्या धाकात
चांगलं आहे भाऊ तुमचं. म्हणजे देवाला कराबाई शिवाय तुम्ही दाब्यावर हो सोर.
सुटकाच नाही. देव बाकड्या खाली डुकू डुकू पाहत्या,
एकदा कराबाई देव नेले.
पेशी साईत पुढे तो
हा
असे वरती काढले, मग त्या कराबाई व त्यांना वाळवितो, त्यांची तळी आरती करतो, त्यांना निवत पाणी दाखितो, मग त्या उंच गडावर त्यांना भेटवाय नेतो.
हा हा अरे रे पांडुरंगा पांडुरंगा, मी काय ऐकतोय?
सगळं चुकीचं ऐकतो, चुकीचं ऐकतो, चुकीचं ऐकतो.
आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का
चार ते पाच प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, नऊ ते अकरा कीर्तन, काकड आरती विष्णू सहस्रनाम आणि बारा एकला गाथा भजन.
वा वा ब ब ब ब ब तुम्ही लय आत बते हो. मार्शाल रे, देव देव करू करू मार्शाल.
तुमचं कसं आहे?
बाबा आमचा तसं नाही.
हा
आमचा देव जरी एकदा दाला उभा राहिला, पाचला डरार गोरतो.
राहिला. आमच्याकडं सात दिवस हरिनाम सप्ताह.
पांडुरंगाचा एका गावात, त्याच्यात मुला तुमच्या डेरी विण्यासारख्या गटुळ्या गरगरीत झाल्या रे भाऊ.
हो हा.
बाबा आमचं तसं नाही.
तुमचं कसं आहे?
सात दिवसात सात गावं, सात दिवसात सात गावं.
असं? हा.
पाण्यात बदल, माणसात बदल, माईप मध्ये बदल, हव्यात बदल, खाण्यात सुद्धा बदल, सारा बदलच बदल.
हा जिडं काय होतं?
आज इडा मस्त वरण पोळी डांगराची भाजी,
आता उद्या तिकडं मुंडेगावला.
उद्या खट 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 खट.
तुला काय बोकडे दिसतो का?
अरे तुला बोकडे वाटलं काय?
ए मला वाटतं काळा बोकडे आहे का काय?
ना काळा बोकडे एवढे रेडगावला उठल का?
अव नाही उठला तर दोन दिवस खातील.
अरे तोपर्यंत राहील का?
आपण फ्रीज मध्ये ठेवू, आपण तुकडे करून ठेवू, पण याला खाऊन
आणि एवढं मोठं फ्रीज कुठून आणायचं?
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा.
विठ्ठल तुझा नव्हे.
जागरण केला पांडुरंगाच्या घरी, चौथा जागरण देवाना कुठं केला बाई?
कुठं केलं कुठं केलं?
त्या बहिणीच्या घरी.
वा वा.
माझ्या खंडोबाला किती बहिणी आहे?
किती
चार बहिणी आहे, चार.
अन भाऊ अशाच कलरचे का रे?
भाऊ दोघ जण.
हा?
कलर.
येऊन जाऊन कलर, येऊन जाऊन कलर. तुला एक कुत्र्यानं तुला उकळून प्यायचा वय.
अरे
चार बहिणी दोघं भाऊ
हा चार बहिणी लय बुळबुळे झाले यांची, लय बुळबुळ तुमची.
हो लय ना बुलबुल. चार बहिणी दोघ
आणि दोघं भाऊ.
दोघं भाऊ, बापरे
भाऊ, लय बुलबुल.
तुमचं कसं आहे? तुमचं कसं आहे?
आमचा हिशोबात काम, आम्ही दोघ जण भाऊ, वानिकिनीच्या दोनच बहिणी,
भाऊ हो
दोनच बहिणी
दोनच,
दोन बहिणी.
आणि दोघं भाऊ.
दोघ भाऊ.
तुम्ही दोघं सख्खे भाऊ का?
मग तुम्हाला काही शंका वाटते?
हा मग
ते आहे इकडे भाऊ. हा अख्ख्यात लहान, अख्ख्यात लहान आहे हा.
हा हा अजून त्याच्या मम्मीलाच पेतो.
अय अरे मम्मी आटली.
बरे, तुम्ही सख्खे भाऊ.
सख्य भाऊ.
हो सख्खे भाऊ, तुम्हाला काही शंका वाटते? हाय ना, याचा जन्म नक्षत्र झाला.
आपलं मला एक विचारायचंय, दोन बहिणी
हा अहो दोन बहिणी दोघ भाऊ.
दोन बहिणी दोघं भाऊ,
वा भाऊ, दोन बहिणी आणि दोघं भाऊ.
हा पण तुम्हाला एक सांग का, आमच्यात कोण कोणाच्या पोटच हेच माहित नाही.
दोघं भाऊ. अय येडपाटा पाटचं म्हण, पाटचं आयलं फाप फापा लागाय ना वाट म्हण पोटच.
पाच पाच तेच. आम्ही दोघ जण भाऊ,
बर, दोन
दोघं भाऊ,
वानिकिनीच्या दोनच बहिणी, एक तुळसाई एक माळसाई,
कोणत्या रे? पुढं दिले
एक रायपूरला दिली, एक भाडाण्याला.
एक हा शिवाला शिव.
दोनच बहिणी, एक रायपूरला आणि एक
हा हा बदाना बदान्याला दिली,
भाडाणा कुठे इकडेच वाट. हा
दोनच बहिणी,
दोनच
हो दोन बहिणी.
पण कधीच दिवाळीला आखा झाला.
अनायाने. अरे नाही म्हणे, त्याला काही सांग नाही तर मेंदूच आणि
अय पागल वय तिकडं मेंदू नको फेकून सकाळी सकाळी काढू.
आम्ही कातू कातू नाही म्हणतो, ते हा म्हणतो.
दोनच बहिणी कधीच आणाय नाही, दिवाळीला नाही, तिळ साखरातीला
दोनच नाही. हा आता तो या गोळ्या तर नाही ना संपल्या,
कधीच आणा नाही.
कधीच नाही.
आखा झाला तीळ साखरातीला
नाही बाबा, अरे बाबा नाही म्हणतो ना,
का बरं कधीच आणा नाही?
कधीच नाही.
याचं कारण
याच कारण असं आहे, त्यांना जर आणाया गेलं भाऊ जमिनी तू आटा,
दोनच बहिणी आणाय गेलं,
दोनच भाऊ जमिनी तू आटा. अहो त्या बडांग्याची तर अक्षरशः
बडांगे बडांगे बडा ना.
त्या बडाण्याची अक्षरशः आथूर नाव झोपेले, पंच्याऐंशी वय झालं, अक्षरशः आथूर नाव झोपेले.
हो
आम्ही दोघं तिला भेटाय गेलो आणि दोन दोन चमचे तिच्या तोंडात दूध ओतलं.
मग
तेवढ्यात जागी झाली, भाऊ आले रे म्हणलं, मा जमिनीत तू आटा,
दोनच बहिणी आणाय गेले.
दोन बहिणी गेले
भाऊ जमिनीत तू आटा.
बरं, जमीन किती?
आहे जमीन काय विचारले राव?
पा माऊली काय विचारलं, जमीन किती?
चार
जमीन
दोघं भाऊ
हा आमचे वडील साधे नव्हते.
साधे नाही, जमीन सांग.
जमीन लई वता पिका तो वाहून गेला रात्री. आईला काय पाहतो, जमीन लई.
जमीन किती?
भरपूर साधे नाही,
आमचे वडील साधे नव्हते राव, दहा गावात वागायचे.
घरात येऊन हागायचे.
तो झपाटावर आईला तो आखी सिन्नर तालुक्याची इज्जत घालवली राव.
अरे तसं नाही झालं. आता तो मळ्यात बंगला नाही बांधला का?
मग अरे हा कुठं कशा तो बापानं बांधलं होता का?
मग तिथं बाथरूम बांधलं नाही, किचन व बाथरूम.
अय आवटळे जाऊ ना.
अशा जरी
जमीन लय महाराज मोकार जमीन.
भरपूर दोघांना एक बिघा, त्याच्यात याला दोन पोरं, मला दोन पोरं, याच्या पोरांना दोन झाले, माझ्या पोरांना दोन झाले. आणि काल एक फोन आला होता, उद्या बारशाला या, बारशाला या, बारशाला या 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 या.
माझ्या देवाला चार बहिणी. देवाच्या बहिणी कोणत्या?
कोणच्या
त्यांना वाटा लागत नाही ना बाई, त्यांना कुठली अपेक्षा नाही ना बाई.
हो हा
नाही आमच्या यांना लय अपेक्षा, जमिनीत वाटा.
देवाच्या बहिणी कोणत्या?
कोणत्या?
माहूरगडची रेणुका.
ती सुद्धा आली पहिल्या गाडीनं.
माहूरगडची रेणुका इडं आली कुठे रे?
हो इड आली. त्या तिड मांग कार्प बांधून बसेले बाय. ती बाय सगळ्यांपेक्षा उंच दिसती बाय.
दर्शन.
दर्शन दे आई, एवढ्या लांब काही यायला टाइम नाही इडून.
तुळजापूरची आई भवानी
ती सुद्धा हजर झाली.
इड आली कुठे रे?
हो या इड बसेले पाय ना ई बाय.
कोल्हापूरची महालक्ष्मी.
ती सुद्धा आली बाई.
महालक्ष्मी इथं आली
हो चष्मा घालून आली बाय.
म्हणजे दिवी चष्मा घालायला लागली.
हो देवींला कवर दिसल.
अर्धपीठाची वणीची अंबाबाई.
अंबाबाई सुद्धा इड आली.
वणीची अंबाबाई इड आली.
हो तिला भक्तासाठी यावंच लागत, नाही तर मग बघत फुगतो रुसतो, कधी कधी आम्हाला दोघांनाही टेमकितो.
हा इड आली कुठे?
इड आली ही का आपल्या माग उभी
ए, ए, ए! अरे या अंबाबाई आहे का?
अंबाबाई.
नीट पाय, नीट पाय.
आणि तू पाय तो कधी पाहिलंच नसल.
अंबाबाई आहे काय?
अंबाबाई बरं एका डोळ्यानं दिसती का? बरं माऊली त्या डोळ्यानं दिष्ट झाले का काय तिला? गेल्या साली का दोन वर्ष झाले तेव्हा इड आली होती ना, तेव्हा अशी गुटगुटीत होती, आता पाच जुंगली झाली, दिष्ट झाले दिष्ट.
अंबाबाई नाही बाबा, नीट पाय.
अंबाबाई
अरे पिनू भाऊ काय करतोय बाबा?
हा एक्सरे काढितो
आता काय करतो?
आता सोनोग्राफी लागला गडके मारा. याच्याच मुळे आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये औंधा पाणी पाऊसच गेला.
ही अंबाबाई नाही, ती वाघावर बसून येणारी देवी, तिच्या हातात त्रिशूळ तलवार असतो.
मग कोणची बाबाई वाघाव नाही आली, अशी जायला गाडीत आली, अशी टुबुलुक टुबुलुक. हिच्या हातात त्रिशूळही नाही तलवारही नाही. इडा लासलगाव मध्ये आली, दोन वडे घेतले ना अशी खात खात इडव आली. बघ
ही अंबाबाई. अरे बाबा, हिचं नाव फार वेगळं आहे.
असं काय नाव आहे?
हिचं नाव फार वेगळं आहे.
काय
हिचं नाव आहे हिंडफिरी आई.
इंड फिरी आई. गावगावी हात घेऊन इंडतन म्हणतो इंड फिरी आई. वा
माझ्या देवाला चार बहिणी, देव बोलवायच्या जागरणाला बाई, देव जर या कार्याला बोलवले नाही ना बाई, या जागरणाला शोभा येणार नाही.
बर.
नाही.
अगरबत्ती लावा एखादी, अगरबत्ती लावा म्हटलं एखादी. आय तुझ्या जागरण मांडल देवा जागरणाला यावा.
जागरण मांड.